ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपर अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नावे कमेंट करतील अशा कंपनीच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या सुमारे 66 नंबरची कंपनी असणाऱ्या गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहोत. त्या व्हिडिओ तो संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे गोदरेज कंज्यूमर. आणि गोदरेज कंज्यूमर ही कंपनी मित्रांनो हाऊसहोल्ड अँड पर्सनल प्रॉडक्ट ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड म्हणजेच HUL, तसेच Marico, Dabur India, Vishal Mega Mart, Colgate, P&G, तसेच Millet India, Emami, Cello World, Jyothy Lab, Safari Industries, Eureka Forbes. मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत.
यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, ऑलरेडी आपण HUL, Marico, Dabur India ह्या कंपनीच्या अभ्यासाचे ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही पाहिले नसले, अजून पाहिले नसले तर पहा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 20 ऑक्टोबर 2025 आणि आज गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे 1136 रुपये 50 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर सुमारे 13 महिन्यात त्या कंपनीच्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय किंमत आहे ते मित्रांनो 1342 रुपये 70 पैसे व 52 वीक लो किंमत आहे 979 रुपये 50 पैसे. आणि आज करंट व्हॅल्यूला मॅरिको गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा एक शेअर्स 1136 रुपये 50 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा एक शेअर्स 959 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे 646 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा एक शेअर्स 372 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूनं जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1,16,275 करोड रुपये. आणि मित्रांनो, ही कंपनी मार्केट कॅपिटलनुसार आपल्या शेअर बाजारामधील 66 नंबरची बलाढ्य कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीला 2025 साली 1852 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 560 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. म्हणजे 2024 साली कंपनीला 1 रुपयासुद्धा नफा झालेला नाही, उलट 460 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीला 2023 साली 1702 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीला 17,830 1783.11 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, 2021 साली गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीला 1720.8 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहे ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. त्यांचा हिस्सा गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीत सुमारे 53.46% हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीत सुमारे 18.24% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांनी गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीत सुमारे 13.58% शेअर्स खरेदी केलेले आहेत. तर मित्रांनो, आत्ताच आपण गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो, निष्कर्ष क्रमांक 1, गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीला 2025 साली 1852 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. परंतु 2021 सालापासून जर बघितलं तर गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीला 2021 साली 1720 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता, तोच 2025 साली 1852 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 959 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 646 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वीची कमीत कमी किंमत 172 रुपये होती, तोच गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 1136 रुपये 50 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजेच काय, तर गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीत गुंतवणूक केलेले 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 959 रुपये, 5 वर्षापूर्वी गुंतवलेले 646 रुपये, 10 वर्षापूर्वी गुंतवलेले 372 रुपये आज करंट व्हॅल्यूला 1136 रुपये झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये जर बघितलं तर गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी फक्त 172 रुपये किंवा त्याच्या पटीत किती रक्कम गुंतवली असती, समजा आपण एकच शेअर जर धरला तर 172 रुपयाची 1136 रुपये 50 पैसे झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 53.6% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीला 2021 सालापासून सतत नेट प्रॉफिट होतोय, परंतु 2024 साली 560.55 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. तसेच 2025 साली ते जे पुन्हा नफ्यात रूपांतरण झालेले आहे. म्हणजेच काय, तर गोदरेज कंज्यूमर ह्या कंपनीचा 5 वर्षाचा नफा जर बघितला तर तो स्टेबल नाही किंवा त्याच्यात वाढ, अपेक्षित वाढ नाही. एक वर्षी तर त्याला तोटासुद्धा झालेला आहे. त्यामुळेच ह्या कंपनीचं म्हणजे कंपनीचं नेट प्रॉफिटनुसार जर analisys केलं तर ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तसेच मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जर बघितलं तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक 53% म्हणजे अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, गोदरेज कंज्यूमर या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना शेअर्स निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहे.
परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त आप्तसखीयांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.